आज प्रजासत्ताक दिन आहे, 26 जानेवारी निमित्त आपण काय शुभेच्छा द्याल?
सर्वांना जय महाराष्ट्र, नमस्कार. राष्ट्रीय कर्मचारी सेना शिक्षण विभागाच्या माध्यमातून सर्व मुंबईतील तमाम शिक्षक बंधू भगिनींना या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. प्रशासकीय पातळीवरती, राजकीय पातळीवरती आमचे प्रश्न आम्ही मांडतो. काही प्रश्न सुटतात, काही प्रश्न प्रलंबित राहतात. माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून खाजगी प्राथमिक शिक्षकांचे तीन प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागले. माननीय किरण पावसकर साहेब, माननीय मंगेश सातमकर साहेब यांच्या प्रयत्नातून हे प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि त्यांचा सतत पाठिंबा आहे. ते खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत आणि या विश्वासावरती शिक्षण विभागाचे सर्व पदाधिकारी आणि आम्ही कार्यकर्ते आम्ही काम करत आहोत. आणि आता थोडासा एक आणखी एक इश्यू, प्रश्न आमच्यासमोर आलेला आहे, तो म्हणजे सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये पवित्र पोर्टल भरतीद्वारे 798 शिक्षण सेवकांची भरती झालेली आहे आणि हे सगळे शिक्षण सेवक आता शाळांमध्ये रुजू झालेले आहेत, कार्यरत आहेत. तर त्या प्रश्नासंदर्भात माननीय विद्यमान उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, पावसकर साहेब आणि सातमकर साहेब यांच्या माध्यमातून तो प्रश्न आम्हाला मार्गी लावायचा आहे. तो असा आहे की मुंबई शहरामध्ये राहत असताना या शिक्षण सेवकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यांचं जे सध्याचं मानधन आहे ते रुपये 16,000 आहे आणि मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये 16,000मध्ये नाही भागू शकत. त्यांचं स्वतःचा खर्च, कुटुंबाचा खर्च भागवणं फार कठीण आहे. तर या तमाम शिक्षण सेवकांच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, आमचे नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय किरण पावसकर साहेब, आमचे विभाग प्रमुख आणि आमच्या संघटनेचे सल्लागार, माजी शिक्षण समिती अध्यक्ष मंगेश सातमकर साहेब, या सर्वांकडे आमच्या सगळ्या शिक्षण सेवकांची मागणी आहे की हे शिक्षण सेवक पद रद्द करावं आणि जर शिक्षण सेवक पद योजना रद्द करता येत नसेल तर आमचं मानधन जे 16,000 आहे ते किमान 30,000 करावं, जेणेकरून आमच्या कुटुंबाचा खर्च आम्हाला करता येईल किंवा खर्च सांभाळता येईल किंवा आमच्या ज्या थोड्या गरजा आहेत त्या भागवता येतील आम्हाला. आणि किंवा जो हा कालावधी जो आहे 3 वर्षाचा, तो 1 वर्षाने कमी करून 2 वर्षे करावा, अशी या सगळ्या तमाम शिक्षण सेवकांची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आता सातत्याने प्रयत्न करतो आहोत. आमच्यासाठी हा फार मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या संदर्भात आम्हाला माननीय शिंदे साहेब, किरण पावसकर साहेब, सातमकर साहेब यांनी आम्हाला मदत करावी अशी या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आहोत.